पारंपरिक शेती व्यवसायाला आधुनिकतेची जोड देणारं, शेतकऱ्यांसाठी भरवलेलं एकमेव राज्यस्तरीय भव्य देवेंद्र कृषी व डेअरी एक्स्पो दोन हजार पंचवीस. देवेंद्र कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस.
देवेंद्र कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस. या प्रदर्शनात
आधुनिक शेती पद्धतीविषयी माहिती, नवीनतम शेती अवजारे आणि तंत्रज्ञान,
तज्ज्ञांचे मार्गदर्शन,
कमी खर्चात जास्त उत्पादन कसे घ्यावे याचे खास मार्गदर्शन,
शेतमाल मार्केटिंग व्यवस्थापन,
पाणी व्यवस्थापन आणि गृहोपयोगी भव्य प्रदर्शन
खास खाऊ गल्लीत अस्सल चविष्ट पदार्थांचा आनंद.
आणि बरेच काही.
या कृषी प्रदर्शनाचे सुपर स्पेशल आकर्षण
जगातील सर्वात छोटी गाय पाहण्याची सुवर्ण संधी.
देवेंद्र कृषी व डेअरी एक्स्पो दोन हजार पंचवीस.
दिनांक सहा मार्च ते दहा मार्च दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत. ठिकाण खानसरी मैदान, सिल्लोड रोड, दरीफाटा, इंडियन पेट्रोल पंप समोर, फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. देवेंद्र कृषी व डेअरी एक्स्पो दोन हजार पंचवीस. आयोजक श्री सुहास त्र्यंबकराव शिरसाट, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, छत्रपती संभाजीनगर. नवीन तंत्रज्ञान, समृद्ध शेतीचा मंत्र. चला भेट देऊया.